दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने शिवलीला पॅलेस हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता फेन्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष कल्याण देशमुख व सचिव संजय भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली फेन्सिंग स्पर्धा घेण्यात आल्या. सायंकाळी ठीक सहा वाजता रामलीला मैदान हिंगोली येथे सदाबहार गीतांचा करा ओके कार्यक्रम घेण्यात आला व त्यानंतर रामलीलांचा कार्यक्रम करण्यात आला. रात्री मोठ्या प्रमाणावर दसरा पाहणाऱ्यांची गर्दी दिसून आली. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, आमदार तानाजी मुटकुळे, महंत कौशल्यदास महाराज, स्वातंत्र्य सैनिक माणिकराव टाकळगव्हाणकर, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, प्राचार्य विलास आगाव, गटविकास अधिकारी विष्णू भोजे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तार, मधुकर खंडागळे, दौलतराव बनसोडे, ॲडव्होकेट निळकंठे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नामदेव कोरडे, पिंटू टाले, विश्वासराव नायक, गणेश साहू, गणेश बांगर, राजेंद्र हालवाई, नागेश धनमने व ओकेचे गायक, रामलीला कलाकार यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
मूस की सवारी, पान चढ़े फूल चढ़े और सुंदरम बड़ प्रीत मानव जड़ित रुचि नौमे जनक सुतावर भजु दीन।
पर हमसे यही कह रहा है, ना तो ये आराम की जगह है, ना इसका मुकाम दुनिया, एक आजमाइश की जाए रखा है जिसका नाम दुनिया।
गोविंद बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो।
अरे बाटलीमध्ये राखेल होत काय ग तुम्ही केलं? बाटलीमध्ये राखेल होत काय ग तुम्ही केलं?
बाग मला वाटलं धन्य ते अत्तर हाय, तुझ्या कपड्यांना लावलं.
<laughs> काशी ग काशी तुझी सवय कशी जरा बोल माझ्या पाशी ग.
हो सखी, हम
नहीं तोड़ेंगे,
तोड़ेंगे दम मगर
तेरा साथ ना छोड़ेंगे.